संभाजीनगरमध्ये पाऊस थांबलाय, मात्र पूरस्थिती कायम आहे. धरणांमधून सुरू असलेल्या विसर्गामुळे पुराचा वेढा बसलाय. वैजापूर तालुक्यातील लाडगाव इथल्या शाळेला पुराचा वेढा बसलाय. विद्यार्थी आणि पालकांमध्ये पाणी कधी ओसरेल, शाळा कधी सुरू होईल याची प्रचंड चिंता आहे. या सगळ्या गंभीर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन थोरात यांनी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातल्या लाडगाव गावामध्ये आहे आणि तुम्हाला वाटेल मी एखाद्या शेतामध्ये उभा आहे किंवा तळ्यामध्ये उभा आहे, तर तसं नाही. ही शाळा आहे, इ- इथे बारावीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेतात. शाळा बंद आहे, पण शाळा सुरू झाली पाहिजे का?
कालपासून. हा.
बरं, काय कुणी आलं आ- कुणी आलं होतं का प्रशासनाचा अधिकारी?
हा, आले होते ना.
बरं, इकडे काही स्थानिक अ, नागरिक देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय तुमची प्रतिक्रिया आहे आणि अशा पद्धतीने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे?
इथं बारावीपर्यंत शाळा आहेत आणि विद्यार्थीची जी संख्या जवळपास बाराशेच्या पुढं आहेत. इथं प पन्नास गावाला इथं जवळ कुठलंही हायस्कूल नसल्यामुळं सगळे ग्रामीणमधले लोक या विद्यार्थी या ठिकाणी येतात.
आपण बघितलं की अजून देखील काही चिमुरडे आपल्यासोबत आहेत. दादा, काय प्रतिक्रिया आहे तुझी? इकडे काय नाव आहे तुझं?
सोहेब.
बरं, शाळा कधीपासून बंद आहे?
काल.
बरं, काय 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 तुझी विनंती काय आहे? पाणी निघलं पाहिजे का?
हा.
दोन दिवसापासून अ, पावसाचं पाणी असंच आहे आणि पाणी कमी पण होणार नाही. त्याचबरोबर इथं एक एम एस सी बीची डी पी आहे, तीसुद्धा पाण्यामध्ये बुडालेली आहे. अर्ध गाव आज अंधारात आहे. अ, रात्री लाईट नव्हती आणि त्याच्यातून जर करंट आलं तर ह्या पाण्यात विद्यार्थी चक्रा मारा मारतात, खेळतात, तर ती पण एक धोका निर्माण होऊ शकतो.
नितीन थोरात, Pudhari News, Chhatrapati Sambhajinagar.